नमस्कार मंडळी, मी विशाल स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma.
Mumma <laughs> कसं वाटली सुरुवात मंडळी? आवडली असेल तुम्हाला. आपला विशाल दादा, तुमचे विशाल दादा ते बोलते होत आहेत त्याच्यामुळे. आणि तर सुरुवात तर दादांनी केलेली आहे, पण परत एकदा तुम्हाला नमस्कार माझ्याकडनं. आणि आज आहे पाचवा, तर आज आहे पाचवा दिवस आणि आजचा कलर आहे पांढरा. तर पांढरा कलर हे शांततेचं प्रतीक असतं, त्यामुळे मला हा कलर आवडतो आणि छान पण दिसतो अंगावरती घातल्यानंतर. तर असं आमची सं म्हणजे संध्याकाळ झाली, विशाल ऑफिसमधनं आले, चहा वगैरे घेऊन झाला. मग विशालला मी बोलले गरबा खेळायला जायचं आहे का? तो बोलले हो जायचं तर आहेच गरबा खेळायला. मग आम्ही तयारी केली आणि माझा स्वयंपाक करून झालेला आहे. तर मंडळी मी अशी ऑफ व्हाईट कलरमध्ये साडी वेअर केलेली आहे. माझ्याकडे फुल व्हाईट कलरमध्ये पण साडी आहे, पण मी ती म्हणजे चौदा एप्रिल असेल किंवा बुद्ध पौर्णिमा असेल तेव्हा घालते. पण आज मी अशी ऑफ अशी ऑफ व्हाईट कलरची साडी घातलेली आहे. आरविशला पण मी मस्त हाफ एवढं छोटंसं, त्याचं खूप छान दिसतोय तो. जर पटकन आला तर मी तुम्हाला दाखवेल. खेळायचं काम चालू आहे त्याचं, तर आला तर दाखवेल, पण तो जाम भारी दिसतोय, मला जाम आवडतोय. असं एवढं एवढं छोटं छोटं शर्ट घातलं आहे, कॉलर आहे आणि आज त्याला पहिल्यांदा ते शर्ट घातलं, पण मस्त दिसतोय तो. आणि विशालने पण व्हाईट शर्ट घातलं, तुम्ही पाहिलंच असेल. तर आरविशला थोड्या वेळात दाखवते मी तुम्हाला. आणि आजचा जो माझा प्लॅन असेल तो म्हणजे आज मला देवी आमच्या इथे, म्हणजे मी तुम्हाला दाखवलं होतं लास्ट टाईम की वाघळेची जी आई माऊली आहे तिची मला ओटी भरायची आहे, तिकडे जायचं आहे. परत आमच्या गणेश चौकामध्ये देवी आहे भटवाडीतली आई माऊली, तिथे पण मला ओटी भरायला जायचं आहे. हे दोन काम मी आज कर म्हणजे हे दोन आहेत मला आजचा माझा प्लॅन, ते मी पूर्ण करून घेते. कारण आता जे म्हणजे पुढे हे आहे त्याचं मला कसं आहे इगतपुरीसाठी जायचं आहे, तर विशालला कधी पण म्हणजे सुट्टी मिळाली तर म्हणजे आम्हाला दोघांना जावं लागेल तिकडे इगतपुरीला. तर मग हे जे दोन काम आहेत ते मी करून घेते, म्हणजे मला इकडच्या देवीची जी ओटी भरायचं आहे ते माझं पूर्ण होऊन जाईल आणि राहणार नाही म्हणजे. तर आज जर म्हणाल ना तुम्ही माझ्या आरूचा तुम्हाला लुक दाखवते, दाखव याला ठेवतो असंच दाखव.
आरू.
सगळे कपडे पाडून ठेवलेत बाळा खाली तू.
आरू.
हा छान दिसतोय तू. सगळ्यांना विचार मी कशा दिसतोय.
आरू.
आरविच कॅमेऱ्यात बघ बाबू. हा मी कसे दिसतोय?
बाय कर आरू, अरे बाय कर, बाय कर सर्वांना, बाय कर.
Bye bye. तर आरविशला पण तुम्हाला दाखवले आणि सगळे कपडे जे आहेत ते खाली फेकलेत, मी उचलून ठेवते आणि निघते. तिकडे तुम्हाला गेल्यावरती देवीची ओटी भरताना दाखवेल आणि जर आज जर गरबा शक्य झाला तर ते पण दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि तर आता असेलच हळदी कुंकू, पण व्हिडिओ दाखवायचं होतं. मंडळी, आम्ही इकडे वागळेची जी आई माऊली आहे तिची ओटी भरण्यासाठी आलेली आहे मी. आणि ओटीमध्ये मी ब्लाऊज पीस घेतला आहे, नारळ घेतला आहे आणि आईसाठी वेणी घेतली आहे. ओटीमध्ये मी ब्लाऊज पीस घेतला आहे, नारळ घेतला आहे आणि आईसाठी वेणी घेतली आहे. तर चला मी आता आईची ओटी भरते, तुम्हाला पण दाखवते.
मंडळी, इकडे मी जी आमची वागळीची आई माऊली आहे तिची ओटी भरायला गेले होते. तसं या देवीचं दर्शन मी तुम्हाला पहिल्या दिवशीच दिलं होतं आपल्या व्हिडिओमध्ये, पण मला ओ ओटी भरायची राहून गेलं होतं. तर मग आज जाऊन मी ओटी भरली आणि मा आवाज मला ओव्हर करावा लागतो आहे, कारण बा म्हणजे बॅकग्राऊंडचा आवाज एवढा जास्त होता की माझा आवाज व्हिडिओमध्ये काहीच येत नव्हता. खूप जास्त गाणे वाजत होते तिथे आणि गरबा चालू होता बाजूला, तर त्यामुळे माझा आवाज व्हिडिओमध्ये काहीच क्लिअर नव्हता होत. मग त्यामुळे मी हा आवाज ॲड करते, व्हॉईस ॲड करते माझा. तर तुम्हाला कशी वाटली आई माऊली वागळे इस्टेटची आमच्या, हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा तुम्ही.
मंडळी, जसं लास्ट टाईम मी तुम्हाला दाखवलं होतं की आमच्या भटवाडीमधली जी आई माऊली आहे, लास्ट टाईम तुम्हाला दर्शन घडवलं होतं मी आईचं, म्हणजे तुम्ही लास्ट टाईम दर्शन घेतलं होतं आपल्या व्हिडिओमध्ये. तर मग मी आज ते त्या आमच्या आईची ओटी भरायला आली आहे. तर मग ओटी भरून घेते, दाखवते तुम्हाला. हे नको असं करू त्याला.
तर अशा प्रकारे आईची ओटी भरली, म्हणजे दोन आज दोन देवींची ओटी भरली मी. बाकी मला इगतपुरीमध्ये दोन दोन ते तीन ओट्या भरायच्या आहेत देवीच्या, तर त्याच्यासाठी मला इगतपुरीला जावं लागेल. पण मग आज जे तुम्हाला दाखवली मी ती आईला पातळ घातलं आहे नऊवारी. आईला पांढऱ्या कलरचं पातळ घातलं आहे नऊवारी आणि खूप सुंदर दिसते. मी जसं तुम्हाला लास्ट टाइम पण सांगितलं होतं की अलंकार वगैरे असे उठून दिसतात आणि रूप खूप छान दिसतं आईचं. तर ठीक आहे, आता ओटी वगैरे भरून झाली आहे. आता मी थोड्या वेळात घरी जाईल आणि मग घरी बोलते तुमच्यासोबत. तर मी जस्ट आता घरी आले आहे आणि घरी येऊन थोडं बसले, थोडा गरबा पण खेळला. गरबा विशालने खेळला, मी बसले होते एका साईडला आरविशला घेऊन. नंतर मग थोडासा मी खेळला, पण जास्त नाही, एकच राऊंड खेळली असेल मी आज फक्त. तर छान वाटतं गरबा खेळायला. आणि नवरात्राचे जे नऊ दिवस असतात ना, तेव्हा असं एकदम प्रसन्न वातावरण असतं बाहेर. जी संध्याकाळ होते ती काहीतरी एक वेगळी पॉ म्हणजे सकाळी पण एक पॉझिटिव्ह एनर्जी असते आणि संध्याकाळी पण एक वेगळाच फील असतं. म्हणजे असं वातावरण एकदम म्हणजे एकदम प्रसन्न असतं. तर मला हे नवरात्रीचे नऊ दिवस खूप जास्त आवडतात. आणि असं म्हणजे तयारी करायला आणि भरपूर काही गोष्टी आपण करत असतो खेळायला, या सगळ्या गोष्टींमध्ये मजा पण येते आणि प्रसन्न पण वाटतं. आणि अजून बोलाल तर आता तर म्हणजे न मला काल गरबावरून कमेंट्स आल्या की ताई खूप छान गरबा खेळते, विशाल दादा खूप छान गरबा खेळतो. तर मी तुम्हाला सांगेल की मी म्हणजे माझी मम्मा होती, माझी आई होती त्यावेळेसची गोष्ट, मला माझी मम्मी रोज तयारी करून द्यायची गरबा खेळण्यासाठी. आणि तेव्हा तसं दहा वाजेपर्यंत वगैरे असं काही लिमिट नव्हतं, बारा वाजेपर्यंत गरबा असायचा. तर आमच्या इथे मी रोज तयारी करायची. मम्मी मला वेगवेगळ्या साड्या घालून द्यायची, वेगवेगळ्या हेअरस्टाईल करून द्यायची, गजरे लावून द्यायची आणि अशी माझी तयारी एकदम छान करून द्यायची आणि मी मस्त गरबा खेळायचे. मला नेहमी त्याच्यामध्ये फर्स्ट प्राईज मिळ भेटायचं गरब्यामध्ये, म्हणजे तीन नंबरमध्ये तर माझा नंबर असायचाच गरब्याच्या वेळेस. तर अशा खूप माझ्या आठवणी आहेत. आणि आई गेल्यानंतर म्हणजे तीन वर्षापासून मी आता ह्या वर्षी एवढी तयारी केली आणि एवढं एन्जॉय करते, नाहीतर मी केलं नव्हतं. आणि मला ती म्हणजे दर नवरात्रात माझ्या आईची आठवण येतेच येते की माझी आई मला अशी तयार, लहानपणापासूनच माझी आई मला अशी तयार करून द्यायची, असे कपडे घालून द्यायची, फॅन्सी ड्रेस असलं का नऊवारी घालून द्यायची. आणि मला तिला खूप आनंद असायचा ह्या सगळ्या गोष्टींचा. तर मला माझ्या आईची खूप आठवण येते या सगळ्या गोष्टींमध्ये.
आणि आत्ता म्हणाल तर विशाल पण माझे खूप लाड करतात. मला कोणाची कमतरता बाजू म्हणजे हे नाही करून देत. खूप लाड करतात विशाल माझे. कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.